हरे कृष्ण भक्तांनो, गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या या मंगलमय प्रसंगी आम्ही साकारलेल्या वृंदावनात श्रीकृष्ण बासरी वाजवताना या पवित्र देखाव्यात आपले सहर्ष स्वागत आहे. श्रीमद भागवत, पद्मपुराण आणि संतवाणीमध्ये श्रीकृष्णांच्या बासरीच्या सुरांनी संपूर्ण सृष्टी कशी मंत्रमुग्ध होत असे याचे अप्रतिम वर्णन आढळते. श्रीकृष्णांच्या लीलांमध्ये त्यांच्या बाललीला, वीरगाथा आणि अद्भुत चमत्कारांनी जगाला आश्चर्यचकित केलं. पण त्यांच्या बासरीच्या मोहक सुरांनी केवळ गोकुळालाच नाही, तर संपूर्ण सृष्टीला मंत्रमुग्ध केलं होतं. तोच अद्भुत प्रसंग आम्ही आमच्या गणपती बाप्पांसमोर साकारण्याचा प्रयत्न केला आहे. वृंदावनाची ती मनमोहक सकाळ, हिरवीगार रानं, मंद वाहणारा वारा आणि पक्ष्यांचा गोड किलबिलाट. त्या रम्य क्षणी श्रीकृष्ण आपल्या गोपाळांसोबत गायींना घेऊन रानात गेले. एका झाडाखाली बसून त्यांनी बासरी वाजवायला सुरुवात केली आणि त्या सुरांनी संपूर्ण वृंदावन मंत्रमुग्ध झालं. गाई गुरं श्रीकृष्णांकडे एकटक लावून पाहू लागली. पशुपक्षी हर्षित झाले. झाडं वेली मंदपणे डोलू लागल्या. हंस आनंदाने डोलू लागले आणि त्या बासरीच्या मोहिनीने संपूर्ण निसर्गच मंत्रमुग्ध झाला. या देखाव्यामधून आम्ही असा संदेश देतो आहोत की ज्याप्रमाणे श्रीकृष्णांच्या बासरीचे सूर ऐकून संपूर्ण निसर्गच श्रीकृष्णांशी एकरूप झाला, तसेच आपणही निसर्गाशी एकरूप होऊया, त्याच्यावर प्रेम करूया आणि त्याचं रक्षण करूया. आज आपण मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करत आहोत, नद्यांना प्रदूषित करत आहोत आणि त्यामुळेच आज दुष्काळ, प्रदूषण आणि नैसर्गिक आपत्त्या आपल्याला त्रास देत आहेत. श्रीकृष्णांनी त्यांच्या अनेक लीलांमधून दाखवलं की निसर्ग आपला मित्र आहे. त्यांच्या एका हातात बासरी होती, जी शांततेचं प्रतीक होती, तर दुसऱ्या हातात होता गोवर्धन पर्वत, जो निसर्गरक्षणाचं प्रतीक होता. इंद्रदेवाऐवजी गोवर्धनाची पूजा करून श्रीकृष्णांनी शिकवलं की निसर्ग ही खरी देवता आहे. आज आपण निसर्गाकडे दुर्लक्ष करतोय आणि याची किंमत आपल्या पुढच्या पिढ्यांना चुकवावी लागणार आहे. म्हणून चला, आत्ताच जागे होऊया, श्रीकृष्णांच्या मार्गावर चालूया, झाडं लावूया, त्यांचं संगोपन करूया आणि पुढच्या पिढ्यांसाठी एक सुंदर आणि सुरक्षित जग निर्माण करूया. जय श्री कृष्ण. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.